मुलींनी पोलीस काका आणि पोलीस दिदींची मदत घ्यावी, पोलीस आपल्या संरक्षणासाठी आहेत, असं प्रतिपादन VALSANG POLICE ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी केलंय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील श्री भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात बाल आणि महिला सुरक्षा कायद्याविषयी मार्गदर्शन करताना VALSANG POLICE ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर PSI Tamma Birajdar, मुख्याध्यापक गिरमल बुगडे, पर्यवेक्षक सचिन देगावकर, ललिता मठपती, कलावती कुंभार, वर्षा बिराजदार यांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले म्हणाले की विद्यार्थ्यांसाठी शासनानं अनेक नवीन कायदे केले आहेत. छेडछाड करणाऱ्या, छळणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या, त्रास देणाऱ्या व्यक्तींविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. मुलींनी पोलीस काका आणि पोलीस दिदींची मदत घ्यावी, पोलीस आपल्या संरक्षणासाठी तत्पर आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं.
त्यामुळे तुम्ही जर सहन नाही केलात तर निश्चित अन्याय करण्याची हिंमत फुटत असते. ज्यावेळेसही तुमच्यासोबत असा कोणी काही प्रकार होईल त्यावेळेस त्यांना मोठ्याने विरोध करायला शिका, मोठ्याने बोला, त्यांना अपोज करा, त्यांना नो म्हणायला शिका. मोठ्या आवाजात नो म्हणा, मोठ्या आवाजामध्ये त्याला विरोध करा, जेणेकरून तिथं काय घटना घडली हे ऐकायला आजूबाजूचे लोक येतील. तुम्ही एकांतामध्ये तुमच्यासोबत जर कोणी काही वाईट वर्तन करत असेल ना, मोठ्याने चिरका ना, नो नेवर असं काहीतरी म्हणा, बाजूला जा किंवा दूर व्हा, जे काही तुम्हाला शब्द बोलता येईल तसे बोला. त्यामुळे काय होईल, त्या पुढच्या माणसाच्या मनामध्ये आलेले वाईट विचार घाबरून पळून जाईल आणि पर्यायानं आपली तात्पुरती सुटका होईल. त्यानंतर तुम्ही तुमचं काम आहे की माझ्यासोबत ह्या व्यक्तीनं असं गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केलाय म्हणून तुम्ही तुमच्या शिक्षकाशी ते सांगायला पाहिजे किंवा तुमच्या घरात सांगायला पाहिजे. शाळेच्या परिसरात असं होऊ शकतं किंवा शाळेच्या परिसराच्या बाहेर पण अशी घटना घडू शकते. शाळेच्या परिसरात झाली तर तुम्ही वर्ग शिक्षकांना सांगणार, बरं शाळेच्या परिसराच्या बाहेर जर झालं तरी सुद्धा तुम्ही आई वडिलांना किंवा तुमच्या वर्ग शिक्षकांना या गोष्टी सांगणं अपेक्षित आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मल्लिकार्जुन गुरव यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.